लग्नसराई आली की सोन्याच्या दरांमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतं. मार्च महिन्यात सोन्याच्या दरांमध्ये साधारण अडीच हजार रुपयांची वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. तर सोन्याचे दर आतापर्यंत जवळपास पंच्याहत्तर हजारापर्यंत जाण्याचा अंदाज देखील मानला जातोय. सोन्याचे दर वाढले आणि अनेक कुटुंबांचं सोनं खरेदीचं आर्थिक बजेट त्यामुळे कोलमडतंय.
सोन्याच्या दरांमध्ये पुन्हा एकदा वाढ झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच जर आपण बघितलं तर साधारण तेवीसशे ते चोवीसशे रुपयांनी सोन्याच्या दरांमध्ये वाढ झाल्याचं चित्र बघायला मिळतंय. मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे साधारण सव्वीस तारखेला वगैरे सहासष्ट हजार चारशे चारशे वीस रुपये इतका दर होता सोन्याचा, जो आता जीएसटी सकट जर आपण बघितलं तर सत्तर हजार आठशे त्रेचाळीस रुपयांवरती गेलेला आहे. त्यामुळे लोकांना जर आता सोनं घ्यायचं असेल तर त्यांना त्यांच्या खिशांवरती थोडंसं प्रेशर वाढल्याचं चित्र बघायला आपल्याला मिळणार आहे. याची अनेक कारणं आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारात जर आपण बघितलं तर सोन्याचे दर हे महागलेले आहेत. फेडरल रिझर्व्ह हे व्याजदरात कपात करतील अशी आशा आहे आणि त्यामुळेच सोन्याचे दर हे काही पटीनं वाढतायत असं आपण बघू शकतो. या वर्षाच्या सुरुवातीला देखील अनेक व्यापाऱ्यांकडून असा अंदाज वर्तवण्यात आलेला होता, अनेक एक्सपर्ट्सचं असं म्हणणं होतं की सोन्याचे दर हे या वर्षी सत्तर हजाराचा टप्पा ओलांडतील आणि तेच चित्र आपल्याला आता बघायला मिळतंय मार्च महिन्यातच. खरं तर लग्न सराईचा सीझन असला की सगळ्यांचीच पावलं ही सोने खरेदीकडे वळतात. सोन्याकडे आपण एक सेफ गुंतवणूक, एक सुरक्षित गुंतवणूक म्हणून पण लोक बघत असतात आणि त्यामुळेच सोन्याच्या दरांमध्ये आपल्याला सध्या वाढ झाल्याचं बघायला मिळतंय. त्याचबरोबर रशिया युक्रेन वॉर असेल, गाझामधली इस्रायल गाझामधली परिस्थिती असेल, या सगळ्यामुळेच लोकांचा कल जो आहे तो आता सोन्याकडे वळतोय आणि हा जो दर आहे सोन्याचा हा पंच्याहत्तर हजाराच्या पुढे जाण्याची शक्यता जी आहे ती देखील वर्तवली जाते. कॅमेरामन विजय राऊतसह देवयानी अदलाबादकर, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.